जय आदिवासी मित्रांनो, अ, नमस्कार. आता मी आज माझ्या महालवाडी गावामध्ये आलो, कार्यक्रम आलो होतो, जरा घरी थांबलो. आता माझा बाबा बाबाजींच्याकडे आणून बस बसलो होतो, तर आमची बहिणी भाजी खुडत होती. मा मला तर काही ते संबंध नव्हतं कुठली भाजी, तर अ, त्यांनी स- सांगितलं. तर <clears throat> वहिनी, कुठली कुठली भाजी?
गायपताची.
गायपातीची भाजी. बघा आता, बघा तुम्ही सगळ्यांनी पहिल्यांदा ऐकलं असेल गायपाती, ही आमच्या समाजामध्ये सगळ्यांना माहिती आहे आणि भाजी हे खातात.
हा.
आणि म्हणजे अशी अं, गवारी शेंगा त्याच्यासारखी भाजी, पण गवारीची शेंगा नाही बरं का मित्रांनो, ही कुठली गायपाती.
हा.
आता वहिनी तुम्ही सांगा भाजीबद्दल फ- फायदे सांगा, आरोग्याविषयी सांगा. म्हणजे आपण हे भाजी खाल्ल्यानंतर काय काय फायदे होतात समजा आप आपल्याला माहिती आहे.
ही भाजी खाल्ल्यावर रक्त शुद्ध होतं.
हां हां. आणि म्हणजे आपल्याला माहीत असतं का आपण? हां बोला.
ही वर्षातून एकदा दोनदा खाल्लेली चांगली असते.
बरं बरं. आणि कुठल्या ऋतूमध्ये येते वहिनी भाजी?
ह्याच म्हणजे असं वैशाखातच असते ती भाजी.
बरं बरं. हां हां. आणि मग बघा मित्रांनो, एक नीट बघा, एक ग- गायपातच भाजी आहे.
याच्यात याच्यातील आतील कोंब काढून टाकायचा आणि हे मागचा देठ असतो हा मोडून टाकायचा आणि ती उकडायची आणि पिळून कांदा घालून मीठ मिरची घालून गरम करायची.
तर हां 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 हां. बरं बरं. आणि म्हणजे ही गायपात भाजी आता लोक काय, आता मी सुद्धा फसलो होतं, तर मला वाटलं की आता शेव गवारच्या शे शेंगा आहे, पण हे काय आहे? गायपातीची भाजी. बघा हे आता नवीनच एक शोध आपल्या भाज्यांचं, म्हणजे खूप हजारो भाज्या आहे पण आपल्याला माहीत नसतात. तर आपण नुसतं शहरातल्या भाज्या खातो, म्हणजे गा गावातल्या खेडे खेड्यातल्या आपल्या आदिवासी पट्ट्यामध्ये भा येतात आणि अ, डोंगर भाग खूप भाज्या आहे का आपण हे खाऊ शकता. वर्षातून एकदा खाली तरी आयुर्वेदाला खूप फायदे आहे का नाही वहिनी?
हा.
तर ब- बघा मित्रांनो, आमचा व्हिडिओ कसा वाटला, भाजी कशी वाटली, त्याबद्दल तुम्ही सगळेजण कमेंट करून करा. आणि ठीक आहे, अगदी नवीन बा भाजी मी- आम्हाला माहिती मिळाली. धन्यवाद वहिनी साहेब, धन्यवाद बाबाजी, धन्यवाद रघु दादा.